नमस्कार, हा ब्लाऊज इतका सुंदर झाला आहे आणि इतका छान फिटिंगला बसला अंगामध्ये कस्टमरच्या, पण व्हिडिओ काढायला त्यांची मनाई असल्यामुळे मी व्हिडिओ काढलेला नाही. तर या ब्लाऊजची फिटिंग बघणार आहोत कशी करायची ते. एका सरळ रेषेत फिटिंगची रेष तुमची काय येत नाही टीप, तर त्याचं कारण मी दाखवते. इथे बघा, आपण या पद्धतीने फिटिंग करताना मध्य काढून घ्यायचा पाठीमागच्या भागाचा आणि त्याच्यावर बरोबर हा पुढचा भाग मध्यावर, म्हणजे गळ्याच्या साईडला जो मध्य येतो तिथे बरोबर लावून मग आपल्याला पुढे जे राहणार आहे ते एक्स्ट्रा या पद्धतीने कट करून टाकायचा आहे पुढचा भाग. तर तुम्ही ते कदाचित डायरेक्ट जोडत असाल त्यामुळे एक्स्ट्रा होतो भाग तो पुढचा आणि मग आपली टीप ही तिरकी जाते. त्यासाठी पाठीमागच्या भागाचा मध्य काढून घ्यायचा कमरेचा आणि त्याच्याबरोबर आपल्याला पुढचा भाग मध्यावर ठेवून आपल्याला जॉईन करायचा असतो मागचा पुढचा भाग. आणि मग अगोदर सुलट्या साईडनी जोडायचा आणि नंतर ब्लाऊज उलटा करून एक दापटीप अशी टाकून द्यायची असते. त्यामुळे काय होणार आहे, अगदी सरळच टीप येणार आहे आपली. मेन कारण आपलं तेच असतं, मध्यापासून तुम्ही हे जोडून घेत नाही म्हणून तुम्हाला हे तिरकस टीप येते. याचा तर तुम्हाला आता खुलासा झाला असेल. तर पुढं जाऊया. आता ब्लाऊज उलटा करून परत एक दापटीप टाकून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर आपल्याला कमरेचा चौथा भाग, अपर चेस्टचा चौथा भाग आणि दंडघेराचा चौथा भाग अशा पद्धतीने टाकून आपल्याला हे टिपा मारायच्या असतात. तर व्हिडिओमध्ये व्यवस्थित काळजीपूर्वक बघा मी कशी टेप लावते. आता इथे सुद्धा बघा मध्यावर मी काच बटन पट्टी बरोबर लावून घेतलेली आहे बोटाखाली आणि इकडे सरळ आपल्याला हे जोडून घेतले. तर आता कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे इथं. तुमचं जे पण काय असेल माप ते तुम्ही माप त्याचा चौथा भाग टाकून खून करून घ्यायचे. आणि अपर चेस्टला बघा गळ्याच्या टोकाला लावलेला आहे आणि थोडासा ताणायचा आहे ब्लाऊज आणि इथं अपर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे आणि त्यानंतर दंड घेराचा अर्धा टाकायचा असतो आपल्याला हाताच्या इथे. अशा पद्धतीने ही आपली फिटिंगच्या खुणा करून घ्यायच्या. आणि जर नवीन शिकत असाल तुम्ही तर त्या खुणा पट्टीने रेघ ओढून घ्या त्या खुणांवर आणि मग तुम्ही टीप मारायला सुरुवात करा, म्हणजे एकदम व्यवस्थित तुमची फिनिशिंगमध्ये फिटिंग होऊन जाईल. तर मशीन लॉक करायची आणि प्रत्येक वेळी टीपला सुरुवात करताना आता आपल्याला या तिन्ही खुणा मिळून आपल्याला ह्या फिटिंगची टीप जॉईन करायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे तुमची टीप अजिबात तिरकी जाणार नाही किंवा फिटिंग चुकणार नाही. थोडं काकेत घट्ट तर कमरेला लूज, किंवा मुंड्यात लूज होतोय आणि छातीमध्ये घट्ट होतोय, असे प्रकार होणार नाहीत फिटिंग करताना. फिटिंग करतेवेळी मापं अचूक टाकायची असतात, जे पण आपण टाकतो. आता बऱ्याच मैत्रिणींची कमेंट्स पण येते की फिटिंग करतेवेळी अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकायचा की लूजिंग ॲड करायचं. तर आपण लूजिंग ॲड करूनच जे फिटिंगची खून केलेली असते, तर ह्याच्या वेळी फिटिंगच्या वेळीसुद्धा लूजिंग ॲड करूनच आपल्याला फिटिंगची टीप टाकावी लागणार आहे. कारण लूजिंग कधी घेतो आपण, तर गळा कमी असेल तेव्हा लूजिंग घेतो. मग कटिंगच्या वेळी लूजिंग घेतो, तर फिटिंगच्या वेळी जर घेतलं नाही ते मापामध्ये तर मग ब्लाऊज घट्ट होणारच आहे. म्हणून जर तुमचा गळा कमी असेल आणि कटिंगच्या वेळी लूजिंग दिलं असेल तर तुम्हाला ते लूजिंग देऊनच फिटिंग करायचं आहे. आता इथे मी जी बटन पट्टी आहे किंवा लूक पट्टी आपली एक्स्ट्रा बाहेर निघालेली असते ती सोडून मी इथं माप टाकते. बघा टेपच्या पुढे बघा पट्टी सोडलेली आहे, ती गणितात धरायची नाही कारण ती एक्स्ट्रा असते आपली. आणि सेम तशीच कमरेचा चौथा भाग, अप्पर चेस्टचा चौथा भाग, आणि जर कटिंगच्या वेळी इथं तुम्ही लूजिंग दिलं असेल अप्पर चेस्टला तर ते मिळवूनच खून करून घ्यायचे. आणि शेवटी आपल्याला दंडघेराचा अर्धा, जे पण तुमची मापं असतील तशी टाकायची आहेत. आणि त्यानंतर या जी आपली फिक्स फिटिंग आहे त्याच्या बाहेरून आपल्याला दोन दोन एक्स्ट्रा फिटिंगच्या टिपा टाकायच्या आहेत आणि 2-3 टिपा घालून आपल्याला कस्टमरला तो ब्लाऊज तयार करून द्यायचा असतो. तर असं केल्याने त्यांना भविष्यात जर उसवायचा असेल तर टिपा शिल्लक असाव्या, म्हणून या 2-3 टिपा एक्स्ट्रा मारून द्यायच्या. तर या पद्धतीने तुम्ही फिटिंग करून बघा, खूप छान फिटिंग होते, मस्त फिटिंगला ब्लाऊज बसतो. आता या कस्टमरची परवानगी नव्हती व्हिडिओ काढायला, नाहीतर तुम्हाला तो अंगात घातलेला ब्लाऊजची व्हिडिओ मी टाकला असता. पण असू द्या, आपले इतर तर ब्लाऊज मी दाखवलेलेच आहेत भरपूर अंगात घातलेले फिटिंगचे. त्याच पद्धतीने हा सुद्धा ब्लाऊज बसलेला आहे. खूप छान होता ब्लाऊज हा. पाठीमागे मस्त पानगळा आहे, त्याच्यावर लेस लावायची आहे. आणि बघा या ब्लाऊजला ना काठ फक्त बाहीला होते, पाठीमागच्या भागाला नव्हता काठ. तर मी काय केलं, बाह्या कट करून जो उरला होता काठ, त्या काटाचा मी पाठीमागे डिझाईनमध्ये काठ लावून टाकलेला आहे. सुरुवातीला तुम्ही पाठीमागचा भाग मी लावलेला आहे जो तो बघितलाच असेल. तर त्या पद्धतीने मी काटाची पाठीमागे डिझाईन केली आहे आणि पाठीमागे गळ्याला मी लेस लावणार आहे आणि लटकन पण लावायचे आहेत, नॉट पण तयार करायचे आहेत.
तर ते मी तुम्हाला बघायचं असेल नॉट तयार कशी करायची, लटकन कसे फॅब्रिकचे तयार करायचे, हे जर तुम्हाला आवडणार असेल बघायला तर कमेंट करून सांगा मला, आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवूयात नंतर भविष्यात. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणीसोबत आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि किती छान लुक झालेला आहे, तुम्हाला कसा वाटला हा ब्लाऊजची फिटिंग ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.